साजन दशरथ डोंगरे मुरबाड एक बाटली दोन हजार पाचशे रुपये त्यांना जोर दिलेला चेडोबा प्रसन्न बारडी. सुंदर गाडी मैदानात जमली बघा. चला हो, ज्या गाड्या जमल्यात त्या गाड्या पायथीवर जाऊ द्या, सहकार्य करा. ज्यांच्या गाड्या जमल्यात त्या गाड्या चला लवकरात लवकर घेऊन चला. या चंद्रकांत बोराडे वेनगाव यांचं आगमन झालेलं, आपलं हार्दिक स्वागत आहे. गुड्ड्या बैलाचे मालक संदेश चंद्रकांत बोराडे वेनगाव, आपलं सहर्ष स्वागत आहे.
चंद्रकांत बोराडे आपण या ठिकाणी आलाव, आपला स्वागत आहे, धन्यवाद. गाड्या पाहिजे, सुंदर शर्यत चालू आहे.
सुंदर अशा गाड्या पालतात, उजवीनं भुऱ्या आणि बाबू पळतो, इकडे डावीनं देखील सुंदर अशी गाडी आहे, दापिवलीकरांची गाडी. बाजी मारली ती भुऱ्यानं बाबू. महेश ड्रायव्हर पिंपलोलीकर. एक प्रसन्न कुमार विवेक भगवान खराले.
आता आल्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या.